नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. होळी सण झालेला आहे आणि होळी सण झाल्यानंतर एक कोकणातली परंपरा असते किंवा शिमग्याची सोंगं निघालेली असतात किंवा विविध परंपरा आपल्याला बघायला मिळतात, पालख्या नाचवल्या जातात. त्याप्रमाणे आमच्या इकडे डेरा घेऊन गाणी बोलायला येतात. तर आमच्या गावाजवळील वांदेली हे गाव आहे, या गावातील महिला आपल्याकडे आज डेरा घेऊन म्हणजे एक मातीचं भांडं आहे, त्याला चामड्याचं कातडं लावलेलं असतं आणि त्याच्यावरती आपल्या नारळाच्या ज्या पानं असतात त्या पानातून बनवलेलं एक तंतू आहे, त्याचा आवाज करून विविध गाणी बोलली जातात. आणि ही सगळी आपल्याकडे आज आलेली आहेत मंडळी. जाऊया आपण ती गाणी सगळी ऐकायला. छान गाणी आहेत, तुम्हाला ही गाणी सगळी आवडतील. मुख्यतः माझं नावसुद्धा त्या गाण्यामध्ये घेतलेलं आहे, त्यामुळे ही गाणे तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
काय नाव? मुलांची नाव काय तुमच्या?
महेश, मयुरी, मयूर.
महेश न मयूर भाऊ बहीण काय?
हा.
पांडवाणी पाची पांडवाणी, मयुरी तुझ्या ग बांधवानी, मयुरी तुझ्या ग बांधवानी.
पाचिया पांडवानी, पाचिया पांडवानी, मयुरी तुझ्या ग बांधवानी, मयुरी तुझ्या ग बांधवानी.
पाचिया पांडवानी, पाचिया पांडवानी, मयुरी तुझ्या ग बांधवानी, मयुरी तुझ्या ग बांधवानी.
पाचिया पांडवानी, पाचिया पांडवानी, मयुरी तुझ्या ग बांधवानी, मयुरी तुझ्या ग बांधवानी.
मंदिर बांधिला गणपतीचा, मंदिर बांधिला गणपतीचा, साधू येतील अंगोलीला, साधू येतील अंगोलीला.
मंदिर बांधिला गणपतीचा, मंदिर बांधिला गणपतीचा, साधू येतील अंगोलीला, साधू येतील अंगोलीला.
मंदिर बांधिला गणपतीचा, मंदिर बांधिला गणपतीचा, साधू येतील अंगोलीला, साधू येतील अंगोलीला.
मंदिर बांधिला गणपतीचा, मंदिर बांधिला गणपतीचा, साधू येतील अंगोलीला, साधू येतील अंगोलीला.
साधू येतील अंगोलीला, साधू येतील अंगोलीला, संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला.
साधू येतील अंगोलीला, साधू येतील अंगोलीला, संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला.
साधू येतील अंगलीला, साधू येतील अंगलीला, संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला.
साधू येतील अंगलीला, साधू येतील अंगलीला, संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला.
संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला, दुर्वा वाहू ग गणपतीला, दुर्वा वाहू ग गणपतीला.
संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला, दुर्वा वाहू ग गणपतीला, दुर्वा वाहू ग गणपतीला.
संत येतील अंगलीला, संत येतील अंगलीला, दुर्वा वाहू ग गणपतीला, दुर्वा वाहू ग गणपतीला.
संत येतील अंगलीला, संत येतील अंगलीला, दुर्वा वाहू ग गणपतीला, दुर्वा वाहू ग गणपतीला.
पाचिया पांडवानी, पाचिया पांडवानी, मयुरी महेश बांधवानी, मयुरी बांधवानी.
पाचिया पांडवानी, पाचिया पांडवानी, मयुरी बांधवानी, मयुरी बांधवानी.
पाचिया पांडवानी, पाचिया पांडवानी, मयुरी महेश बांधवानी, मयुरी महेश बांधवानी.
पाचिया पांडवानी, पाचिया पांडवानी, मयुरी महेश बांधवानी, मयुरी महेश बांधवानी.
मंदिर बांधिला शंकराचा, मंदिर बांधिला शंकराचा, साधू येतील अंगलीला, साधू येतील अंगलीला.
मंदिर बांधिला शंकराचा, मंदिर बांधिला शंकराचा, साधू येतील अंगलीला, साधू येतील अंगलीला.
मंदिर बांधिला शंकराचा, मंदिर बांधिला शंकराचा, साधू येतील अंगलीला, साधू येतील अंगलीला.
मंदिर बांधिला शंकराचा, मंदिर बांधिला शंकराचा, साधू येतील अंगलीला, साधू येतील अंगलीला.
साधू येतील अंगलीला, साधू येतील अंगलीला, संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला.
साधू येतील अंगलीला, साधू येतील अंगलीला, संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला.
साधू येतील अंगलीला, साधू येतील अंगलीला, संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला.
साधू येतील अंगोलीला, साधू येतील अंगोलीला, संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला.
संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला, बेल वाहू ग शंकराला, बेल वाहू ग शंकराला.
संत येतील अंगोलीला, संत येतील दर्शनाला, बेल वाहू ग शंकराला, बेल वाहू ग शंकराला.
संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला, बेल वाहू ग शंकराला, बेल वाहू ग शंकराला.
संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला, बेल वाहू ग शंकराला, बेल वाहू ग शंकराला.
पाचिया पांडवानी मयुरी तुझ्या ग बांधवानी, मयुरी तुझ्या ग बांधवानी.
पाचिया पांडवानी, पाचिया पांडवानी, मयुरी तुझ्या ग बांधवानी, मयुरी तुझ्या ग बांधवानी.
पाचिया पांडवानी, पाचिया पांडवानी, मयुरी तुझ्या ग बांधवानी, मयुरी तुझ्या ग बांधवानी.
पाचिया पांडवानी, पाचिया पांडवानी, मयुरी तुझ्या ग बांधवानी, मयुरी तुझ्या ग बांधवानी.
मंदिर बांधिला विठ्ठलाचा, मंदिर बांधिला विठ्ठलाचा, साधू येतील अंगोलीला, साधू येतील अंगोलीला.
मंदिर बांधिला विठ्ठलाचा, मंदिर बांधिला विठ्ठलाचा, साधू येतील अंगोलीला, साधू येतील अंगोलीला.
मंदिर बांधिला विठ्ठलाचा, मंदिर बांधिला विठ्ठलाचा, साधू येतील अंगोलीला, साधू येतील अंगोलीला.
मंदिर बांधिला विठ्ठलाचा, मंदिर बांधिला विठ्ठलाचा, साधू येतील अंगोलीला, साधू येतील अंगोलीला.
साधू येतील अंगोलीला, साधू येतील अंगोलीला, संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला.
साधू येतील अंगोलीला, साधू येतील अंगोलीला, संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला.
संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला, तुळशी वाहू ग विठ्ठलाला, तुळशी वाहू ग विठ्ठलाला.
संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला, तुळशी वाहू ग विठ्ठलाला, तुळशी वाहू ग विठ्ठलाला.
संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला, तुळशी वाहू ग विठ्ठलाला, तुळशी वाहू ग विठ्ठलाला.
संत येतील दर्शनाला, संत येतील दर्शनाला, तुळशी वाहू ग विठ्ठलाला, तुळशी वाहू ग विठ्ठलाला.
वाटाच्या वाट सूर्या दादा कोण्या रे गावीचा, दादा कोण्या रे गावीचा.
वाटाच्या वाट सूर्या, वाटाच्या वाट सूर्या, दादा कोण्या रे गावीचा, दादा कोण्या रे गावीचा.
Traditional song for Holi celebration.
वाटाच्या वाट सूर्या, वाटाच्या वाट सूर्या, दादा कोण्या रे गावीचा, दादा कोण्या रे गावीचा.
वाटाच्या वाट सूर्या, वाटाच्या वाट सूर्या, दादा कोण्या रे गावीचा, दादा कोण्या रे गावीचा.
आम्ही पंढरपुरीच, आम्ही पंढरपुरीच, मयुरी तुझ्या माहेरीच, मयुरी तुझ्या माहेरीच.
आम्ही पंढरपुरीच, आम्ही पंढरपुरीच, मयुरी तुझ्या माहेरीच, मयुरी तुझ्या माहेरीच.
आम्ही पंढरपुरीच, आम्ही पंढरपुरीच, मयुरी तुझ्या माहेरीच, मयुरी तुझ्या माहेरीच.
आम्ही पंढरपुरीच, आम्ही पंढरपुरीच, मयुरी तुझ्या माहेरीच, मयुरी तुझ्या माहेरीच.
अवय वडानी रप, अवय वडानी.
बांधवाना, सांगा महेश बांधवाना.
अवय
माझी मयुरी बहीण लाडकी,
माझी मयुरी बहीण लाडकी, माझी मयुरी बहीण लाडकी, लाडीन सोन्याची पालखी, लाडीन सोन्याची पालखी.
माझी मयूर बहीण लाडकी, माझी मयूर बहीण लाडकी, धाडीन सोन्याची पालखी, धाडीन सोन्याची पालखी.
माझी मयुरी बहीण लाडकी, माझी मयुरी बहीण लाडकी, लाडीन सोन्याची पालखी, लाडीन सोन्याची पालखी.
माझी मयूर बहीण लाडकी, माझी मयूर बहीण लाडकी, धाडीन सोन्याची पालखी, धाडीन सोन्याची पालखी.
आवती कन्ना पालखी येऊ द्या, आवती कन्ना पालखी येऊ द्या, आमच्या मयुरीबाईच्या भेटी, आमच्या मयुरीबाईच्या भेटी.
आवती काना पालखी येऊ द्या, आवती काना पालखी येऊ द्या, आमच्या मयुरीबाईच्या भेटी, आमच्या मयुरीबाईच्या भेटी.
आवती कन्ना पालखी येऊ द्या, आवती कन्ना पालखी येऊ द्या, आमच्या मयुरीबाईच्या भेटी, आमच्या मयुरीबाईच्या भेटी.
आवती काना पालखी येऊ द्या, आवती काना पालखी येऊ द्या, आमच्या मयुरीबाईच्या भेटी, आमच्या मयुरीबाईच्या भेटी.
यायला घे बिचार.
या.
बस.